गजानन गौरी नंदना, गजानन गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. गजानन गौरी नंदना, गजानन गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. देवा हो देवा लवकर यावे, देवा हो देवा लवकर यावे, सर्व भक्तांना दर्शन द्यावे, सर्व भक्तांना दर्शन द्यावे. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. गजानन गौरी नंदना, गजानन गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. लाडू केले नैवेद्यासाठी, लाडू केले नैवेद्यासाठी, मोदक केले देवा तुमच्यासाठी, मोदक केले देवा तुमच्यासाठी. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. गजानन गौरी नंदना, गजानन गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. तुकडा दास म्हणे देवा हो देवा, तुकडा दास म्हणे देवा हो देवा, तुमच्या चरणावर ठेवितो माथा, तुमच्या चरणावर ठेवितो माथा. पूर्ण करा माझी कामना, पूर्ण करा माझी कामना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. गजानन गौरी नंदना, गजानन गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना, देवा तुला माझी वंदना. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, 21 लाडू वाहू त्या गणाला, 21 लाडू वाहू त्या गणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. कासे पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, कासे पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे त्या गणाला, उंदीर वाहन शोभे त्या गणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीच्या नंदना, तोडी भक्ताच्या बंधना, पार्वतीच्या नंदना, तोडी भक्ताच्या बंधना, बोलविता धावून येतो हाकेला, बोलविता धावून येतो हाकेला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीच्या नायका, कृपा तुझी राहू दे आम्हावरी, रिद्धी सिद्धीच्या नायका, कृपा तुझी राहू दे आम्हावरी. करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया, करीतो वंदन मंगल मूर्ती मोरया. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला. ओढ लागली माझ्या मनाला, कधी भेटेल गौरी गणाला. ओढ लागली माझ्या मनाला, कधी भेटेल गौरी गणाला. सूत्रधार तू विश्वाचा, सूत्रधार तू विश्वाचा, गाऊ तुझे किती मी गुण, सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला. मनी लागो तुझा मला ध्यास, मनी लागो तुझा मला ध्यास, सदा धरितो तुझी रे आस, सदा धरितो तुझी रे आस. मूर्ती साजरी तुझी देवा, मूर्ती साजरी तुझी देवा, पुरवावी माझी आस, सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, ऐक मुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. भालचंद्रा विनायका, भालचंद्रा विनायका, गोडी मला दर्शनाची, सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या ऐक मुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या ऐक मुला, यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला. यावे नाचत भजनाला, सांगतो मी तुला.
शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला मी हार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला मी हार. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला.
असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते. दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते. दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते. संकटात भक्ताच्या कसा तो धावून या येते. संकटात भक्ताच्या कसा तो धावून या येते. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया. गजर निनादला हो बाई गजर निनादला. ढोल टाळ मृदुंग वीणा त्याच्या भजनी रंगला. ढोल टाळ वीणा मृदुंग त्याच्या भजनी रंगला. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते.
किती आनंद आनंद झाला आज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज.
गुलालाची करा उधळण, मनोभावे करू पूजन. गुलालाची करा उधळण, मनोभावे करू पूजन. जास्वंदी फुलाचा हार वाहू छान, जास्वंदी फुलाचा हार वाहू छान. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. शंकर पार्वती नंदीवर, शंकर पार्वती नंदीवर, गणपती नाचे उंदरावर. शंकर पार्वती नंदीवर, गणपती नाचे उंदरावर. वाजते डमरू शंखाचा तो नाद, वाजते डमरू शंखाचा तो नाद. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. रूप देवाचे उठून दिसे, भक्त आनंदान दर्शन घेतसे. रूप देवाचे उठून दिसे, भक्त आनंदाने दर्शन घेतसे. लाडू पेढे मोदक प्रसाद गोड गोड छान, लाडू पेढे मोदक प्रसाद गोड गोड छान. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज.
गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला. आला ग आला ग, चतुर्थी सणाला न गणपती आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला, आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग, आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग. ढोल ताशाच्या तालात आला, फुलाने रस्ता तो सजला. ढोल ताशाच्या तालात आला, फुलाने रस्ता तो सजला. आला ग गुलाल उधळीत गणपती आला ग, आला ग. गुलाल उधळीत गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला, आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग. भक्ताने मनी धरली आस, लाडू पेड्याने भरले ताट. भक्ताने मनी धरली आस, लाडू पेड्याने भरले ताट. आला ग, आला ग. मोदकवाला बाप्पा गणपती आला ग, आला ग. मोदकवाला बाप्पा गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला, आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग. जास्वंदी फुलाच्या गळ्यात माळा, मनोभावे दुर्वा अर्पिला. जास्वंदी फुलाच्या गळ्यात माळा, मनोभावे दुर्वा अर्पिला. आला ग, आला ग. मुशकावर बैसुनी न गणपती आला ग, आला ग. मुशकावर बैसुनी न गणपती आला ग. गुड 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 आवाज आला, नाचत बाळ गणेश आला, आला ग, आला ग. चतुर्थी सणाला न गणपती आला ग.
भजन आरती गाऊ आपण गजरात, गणपती बाप्पा बसले मखरात. गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, गणपती बाप्पा बसले मखरात. गणपती बाप्पा बसले मखरात.
हळदी कुंकू गणेशाला वाहूया, हळदी कुंकू गणेशाला वाहूया. लाली लाल बाप्पा शोभे गुलालात, लाली लाल बाप्पा शोभे गुलालात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. जास्वंदी फुलहार गणेशाला वाहूया, जास्वंदी फुलहार गणेशाला वाहूया. दुर्वाची जुडी देते सोंडेत, दुर्वाची जुडी घेतो सोंडेत. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. पुरणपोळी पेढे लाडू गणेशाला वाढूया, पुरणपोळी पेढे लाडू गणेशाला वाढूया. बाप्पाला आवडे मोदक, बाप्पाला आवडे मोदक. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. गणपती बाप्पा बसले मखरात.